3 आणि 4 जानेवारीला स्वातंत्र्य सैनिक शामराव पाटील आणि लोकनेते विलासराव पाटील काका यांच्या पुण्यतिथीनिमित्त एक महारोजगार मेळावा 3 तारखेला आपण भरवतोय आणि 4 तारखेला काकांना अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी एक मेळावा या ठिकाणी घेतोय. महारोजगार मेळाव्याचं नियोजनही असंच आहे की किमान या मेळाव्याला एक 5,000 मुलं उपस्थित राहतील अशी अपेक्षित आहे आणि त्यातील 3,000 मुलांना आपण त्या दिवशी जॉब कन्फर्मेशन करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. राहिलेल्या मुलांसाठी आपण पुढील 6 महिने त्यांना जॉबचा आपण त्या ठिकाणी त्यांना मेसेज पाठवण्याचं या ठिकाणी काम करणार आहे. आणि हे दोन्ही संयुक्तिक कार्यक्रम 3 आणि 4 तारखेला उंडाळे या ठिकाणी होतील. 4 तारखेच्या मेळाव्याला आदरणीय श्रीनाथजी पाटील साहेब, सन्माननीय जयंतराव पाटील साहेब आणि आदरणीय पृथ्वीराज बाबा ही नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि विशेषतः 3 तारखेला जो महारोजगार मेळावा आहे त्या महारोजगार मेळाव्याला सुशिक्षित बेरोजगार असतील किंवा 12वी पास मुलं असतील त्यांनी सर्वांनी या ठिकाणी आपली नाव नोंदणी करून या ठिकाणी या मेळाव्याला सहकार्य करावं एवढीच एक अपेक्षा.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.